नमस्कार, आपण पाहतात Dharashiv Majha. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. या विशेष बुलेटिनमध्ये जाणून घेऊयात धाराशिवमधील महत्त्वाच्या घडामोडी. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आज सातारा दौऱ्यावर आहेत. साताऱ्याच्या कराडमध्ये कृष्णा कृषी औद्योगिक प्रदर्शनाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते आज झालं. या उद्घाटनाच्या वेळी खासदार Udayanraje Bhosle आणि आमदार शिवेंद्रराजे भोसले हे देखील उपस्थित होते. या प्रदर्शनाला 11 देशातील प्रतिनिधी सहभागी झालेत. शिवाय या प्रदर्शनात 400 वेगवेगळे स्टॉल्स लागलेत. या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनाला उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Udayanraje Bhosle यांनी बैलगाडीवर एंट्री घेतली. हाच धागा पकडत उदयनराजे यांनी त्यांचं कौतुक करत असं म्हटलं की ज्याप्रमाणे तुम्ही बैलगाडीचा कासरा हाती घेतला याप्रमाणे राज्याचाही कासरा हाती घ्या, असा सूर जो आहे तो उदयनराजे यांनी काढला. उदयनराजे आणि Devendra Fadnavis यांनी या कृषी प्रदर्शनात महाविकास आघाडीवर जी आहे ती टीका केलेली आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून काल पत्रकार परिषद घेण्यात आली होती. यात आमदार अपात्रता जे प्रकरण आहे त्याची चिरफाड काल करण्यात आली होती. यावरून Devendra Fadnavis यांनी आता टीका केली आहे. मुंबईत रेडे मोकाट सुटले, त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे अशी जी टीका आहे ती उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शिवसेना ठाकरे गटावरती केली. दरम्यान फडणवीस पुढे म्हणाले की वीज निर्मितीचे आता शेतात प्लांट होणार आहेत, त्यामुळे पुढील काळात पाण्याचे दर वाढवण्याची वेळ जी आहे ती येणार नाही. शिवाय महाराष्ट्र सरकार देखील आता शेतकऱ्यांना 6,000 रुपयाची रक्कम जी आहे ती देण्याचा निर्णय घेत आहे. आधी 40,000 शेतकरी जे आहे ते पीक विमा घेत होते, मात्र यावर्षी 2 लाख शेतकऱ्यांनी तो पीक विमा घेतलाय. शिवाय पश्चिम महाराष्ट्रात इरिगेशनचे, सिंचनाचे जेही